बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ असलेले साबुदाणे वडे. हे वडे बनवताना योग्य ते प्रमाण घेतले तर साबुदाणे वडे तेलात फुटत नाही. साबुदाणा वडे सर्वांनाच खूप आवडतात व बनवायलाही अगदी सोपे. नमस्कार, Gauraais food recipe आपले खूप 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 मनापासून स्वागत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला छोटीशी बेल आहे ती सुद्धा प्रेस करा. तर साहित्यामध्ये मी घेतलं आहे ह्या हिरव्या मिरच्या, ह्या खलबत्त्यात घातल्या आहेत. कमीत कमी दहा ते बारा हिरव्या मिरच्या आहेत. त्यात एक चमचा मी मीठ घातलं आहे आणि हा अर्धा किलो साबुदाणा आहे, हा मी रात्रभर भिजत ठेवलेला आणि हे अर्धापेक्षा थोडेसे जास्त असे मी बटाटे घेतलेले आहेत. एका भांड्यात मी साबुदाणा मोकळा करून घेतला आहे, त्यात बटाटे कुस्करलेले आहेत आणि मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे आणि ह्याच्यात एक वाटी मी शेंगदाण्याचं कूट घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व साहित्यांचं मी एकजीव करून घेतलं आहे आणि हाताला थोडंसं पाणी लावलं आहे मी आणि त्यानंतर मी एक गोळा घेतला आहे आणि तो हातावरच मी प्रेस करते. तुम्हाला हातावर जमत नसेल तर पोळपाटवर घ्या, पोळपाटावर एक प्लास्टिकचा पेपर ठेवा, त्यानंतर त्यावर हे असे एक एक गोळे करून असे थापून घ्यायचे आणि असा आपण वड्याचा आकार तयार केलेला आहे आणि गोळे वडे बघा छान झालेले आहेत. वडे तयार करताना मी गॅसवर तेल गरम करत ठेवलं होतं. छान असं तेल गरम झालं आहे, त्यात आपण एक एक वडे असं आपण घालून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता छान असे आपले वडे झालेले आहेत, अजिबात तेलात फुटलेले नाही आहेत. वडे तळून झाल्याने मी काढून घेतलेले आहेत, आता सर्व करूया. तर हे बघा आपले साबुदाणे वडे किती छान सुंदर झालेले आहेत, अगदी मस्त कुरकुरीत झाले आहेत आणि आतून मऊ झालेले आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आवडले तर कमेंट जरूर करा. हे साबुदाणे वडे दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर खूप छान लागतात. चला तर भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.